किशोरवयीनांमध्ये उच्च रक्तदाबाचे प्रमाण अधिक हे तुम्हाला माहिती आहे का? गेल्या दोन दशकामध्ये किशोरवयीन मुलांमध्ये उच्च रक्तदाब किंवा उच्च रक्तदाबाचे प्रमाण हे दुप्पट झालेले आहे. दोन हजार मध्ये हे तीन पूर्णांक दोन टक्क्याहून ते दोन हजार वीस मध्ये चक्क सहा टक्क्यापेक्षा जास्त झालेले आहे आणि हे the Lancet Child and Adolescent जर्नलमध्ये नमूद केलेलं रक्तदाबामुळे हृदय आणि मूत्रपिंडाचे आजार होऊ शकतात असा धोक्याचा इशारा दिलेला आहे.
सन आहे. उच्च रक्तदाबामुळे
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लठ्ठपणा हा त्याच्या मागे कारण आहे.
लठ्ठपणा
लठ्ठपणामुळे इन्सुलिन प्रतिरोध आणि रक्तवाहिन्यांमधील बदल इत्यादी समस्या उद्भवतात आणि त्यामुळे निरोगी रक्तदाब मेंटेन करणे खूप कठीण जाते. जगातील जवळजवळ एक पंचमांश मुलांमध्ये आणि किशोरवयीन मुलांमध्ये उच्च रक्तदाब असतो. तेव्हा मित्रमैत्रिणींनो, जर तुमच्या मुलाचं रक्तदाब हा जास्त असेल तर कृपया त्यांच्याकडे लक्ष द्या, त्यांच्या खाण्याकडे लक्ष द्या आणि त्यांना थोडाफार व्यायाम करण्यासाठी तुम्ही स्वतःहून त्यांना सांगा की व्यायाम करणं खूप गरजेचं आहे आणि सात्विक फूड खाणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे, म्हणजे लठ्ठपणा टाळता येईल.